तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. जळगावच्या केळीचा केंद्राच्या क्लस्टर योजनेत समावेश, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांची माहिती. केळी उत्पादकांना फायदा होणार. केळीला क्लस्टर मिळाल्यामुळे शेतमाल वाहतूक करण्यासाठी तसेच केळीच्या कोल्ड स्टोरेज व वेअर हाऊसमध्ये साठवणुकीसाठी अनुदान मिळणार आहे. अमरावती जिल्ह्यात 6344 हेक्टर क्षेत्राला मिळणार पाणी. मुख्य कार्यकारी अधिकारी महापात्र यांची माहिती. कोल्हापुरी बंधाऱ्यात पुरेसा साठा. पीक विमा कंपनी यंदाही मालामाल. विम्याचा हप्ता 32.88 कोटींचा, शेतकऱ्यांना मात्र भरपाई केवळ 2.38 कोटी. स्मार्टच्या अनुदानाला जीएसटीमुळे कात्री. मशिनरी खरेदीत शेतकरी कंपन्यांना भुर्दंड, 60 ऐवजी 42% लाभ. बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पातून शेतकरी उत्पादक कंपन्यांना मशिनरी खरेदीसाठी 60% अनुदान दिले जाते. पण या मशिनरी खरेदीवरचा तब्बल 18% जीएसटीचा भुर्दंड मात्र शेतकरी कंपन्यांच्या माथी मारण्यात येत आहे. त्यामुळे मिळणारे अनुदान हे थेट 42% आले आहे. आधीच भांडवल गोळा करताना नाकेनऊ आलेल्या शेतकरी कंपन्यांना हा जीएसटी भरताना मोठी कसरत करण्याची वेळ आलेली आहे. नागपूर विभागात वर्षातील शेवटचा आठवडा पाऊस व गारपिटीचा. नव्या वर्षात थंडीही परतण्याचे संकेत. गायीच्या दूध अनुदानात केली वाढ. पहिला टप्पा यशस्वी झाल्यानंतर शासनाकडून मिळाला दिलासा. तासगाव पूर्व भागात आगाप द्राक्ष उच्चांकी दराची सलामी. पेटीस रुपये 440 दर. बागायतदारांना अच्छे दिन. 300 ते 450 रुपये 4 किलो सरासरी दराने द्राक्ष विक्री. तुरीचा यंदाही शेतकऱ्यांना आधार. उत्पादन वाढ होणार असली तरी मंदीची शक्यता नाही. पहिल्याच दौऱ्यात मंत्री राणेंना करावा लागला शेतकऱ्यांच्या रोषाशी सामना. राणेंच्या गळ्यात घातली कांद्याची माळ. राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी पडणाऱ्या दरामुळे कमालीचे संतप्त झाले आहेत. ते रोष व्यक्त करीत आहेत. त्याच्यातच लासलगाव बाजार समितीसह अनेक ठिकाणी आंदोलने केली जात आहेत. दरम्यान एका संतपलेल्या शेतकऱ्याने नाशिक चिराई येथे मंत्री नितेश राणे यांच्या गळ्यात कांद्याची माळ घातली. हा प्रकार सोमवारी घडला असून पोलिसांनी त्या शेतकऱ्याला ताब्यात घेतले आहे. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. बेदाना बाजारात येण्याचा मुहूर्त लांबणीवर. निर्मिती प्रक्रिया तब्बल एक महिन्याने उशिरा होण्याची शक्यता. सांगली, सोलापूरसह 7000 निर्मिती शेड. गोंदिया जिल्ह्यात शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाईचा निधी. 26.29 कोटींचा निधी 3 महिन्यांपासून शेतकऱ्यांना प्रतीक्षा. साठवलेल्या कापसाचे घटतंय वजन. क्विंटल मागे बसतोय 9 किलोंचा फटका. वाढीव भाव मिळण्याची शेतकऱ्यांना आशा. किमान 10,000चा भाव मिळावा. कृषी संशोधन बांधावर पोहोचवण्याचे आवाहन, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची खंत. मुलींचा घटता जन्मदर सामाजिक चिंता वाढवणारा, 16 वर्षात निच्चांकी पातळीवर. केंद्रीय आरोग्य विभागाच्या अहवालात धक्कादायक वास्तव समोर.
कांद्याला सोलापुरात 1800 रुपयांचा सरासरी भाव. सोमवारी सोलापूर बाजार समितीत 472 गाड्या आवक, अवघ्या 12 क्विंटलला 4,500 दर. येवला विभागात कर्जमाफीसाठी उग्र आंदोलन उभारणार. नववर्षात जप्ती व लिलावाची टांगती तलवार. 56,000 थकीत शेतकरी कारवाईच्या विळख्यात. आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय नाही. द्राक्ष बागांना पेपर आच्छादनाच्या कामास वेग. 10,000 रुपये एकरपर्यंत मजुरी. निर्यातक्षम द्राक्ष उत्पादनाचा शेतकऱ्यांचा प्रयत्न. थंडी वाढल्याने मोसंबीचे भाव गडगडले. प्रतिटन 35,000हून 10,000 रुपयांवर येऊन पोचले. गडचिरोली विभागात धानाची नोंदणी करायची 1,000 रुपयांचा रेट, शेतकऱ्यांची सर्रास लूट. नियंत्रण कोणाचे? बोनस मिळण्याच्या आशेपोटी धावपळ, केंद्रावर होते अडवणूक. रब्बी हंगामात राजमा पीक शेतकऱ्यांसाठी संजीवनी. धारूर तालुक्यात 2000 हेक्टरवर राजमा पिकाची लागवड. ड्रोन तंत्रज्ञानाकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. चाळीसगाव तालुक्यातील चित्र, एका वर्षात एकाही शेतकऱ्याने घेतला नाही लाभ. आता मेरा राशन 2.0 ॲपवरूनच मिळणार रेशन. स्वस्त धान्य वितरणाच्या नियमात मोठा बदल. जालना जिल्ह्यात 2 महिन्यात 44,000 क्विंटल कापूस खरेदी. बळीराजा सुकावला. CCI केंद्रावर शेतकऱ्यांना मिळतोय चांगला भाव. पीक विमा घोटाळा हिवाळी अधिवेशनात गाजला. आता गुन्हे दाखल होणार का? एकमेकांवर जबाबदारी ढकलत कृषी महसूल व पीक विमा कंपनीने काढले 1.5 वर्षे. तीव्र उन्हाळा अन सततच्या पावसामुळे 40% द्राक्ष बागांना फळधारणाच नाही. द्राक्ष उत्पादक शेतकरी अडचणीत. 60% बागेतही 2-3 झाडांआड एकाच द्राक्ष लागलेच नाहीत. परभणी जिल्ह्यात खरीपाची अंतिम पैसेवारी 47.67, मदतीचा मार्ग मोकळा. सोयाबीन, कापसाचे उत्पादन घटल्याचे समोर. थंडीमुळे केळी उत्पादक निर्यातदारांना 200 कोटींचा फटका. निर्यात 30% कमी होण्याची शक्यता. उमराणे येथे 20,000 क्विंटल कांदा आवक, दर 500 रुपयांनी कमी. निर्यात शुल्काबरोबरच ढगाळ वातावरणाचाही उत्पादकांना फटका. रासायनिक खतांच्या किमती 200 ते 300 रुपयांनी वाढणार. शेतकऱ्यांवर आर्थिक भार, लिकिंग थांबवण्याची मागणी. 5वी ते 8वीचे विद्यार्थी सरसकट पास करण्याचे धोरण रद्द. नवे धोरण देशभरातील सर्व शाळांसाठी अनिवार्य. मोफत व सक्तीच्या शिक्षण हक्क नियमात सुधारणा. पारससह परिसरामध्ये युरिया खताचा तुटवडा. कृषी केंद्र चालकांकडून युरिया खत नसल्याचे सांगून शेतकऱ्यांची आर्थिक लूट सुरू. रावेर मुक्ताईनगरच्या शेतकऱ्यांना कापूस विकतानाही आर्थिक फटका. तालुक्यात खरेदी केंद्र नसल्याने लांब न्यावा लागतोय कापूस. बाजार समितीत कापूस वाहनांची गर्दी. जामनेर तालुक्यात 2 नवीन केंद्रे सुरू करण्याची मंत्री गिरीश महाजन यांची सूचना.
राज्यात हमीभावाने सोयाबीनची खरेदी फक्त 19% पूर्ण, खरेदीसाठी उरलेत फक्त 19 दिवस. पंतप्रधान आवास योजनेतून महाराष्ट्रात होणार 20 लाख घरे. शिवराज सिंह चौहान पात्रतेचे निकष शिथिल, अनेकांना लाभ. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत 3 दिवसांनी 472 ट्रक कांद्याची आवक. हमाल कामावर आल्याने लिलाव सुरळीत, दरात किंचित घसरण, 8.5 कोटींची उलाढाल. बाजारात इजिप्तच्या मिनी ऑरेंजचे आकर्षण, मात्र पंजाबपेक्षा नागपुरी संत्र्यांना जास्त पसंती. बाजारात आवक वाढली, दरात मात्र घसरण. कांदा निर्यातीवरील 20% शुल्क तात्काळ हटवा, राज्यातील खासदारांची वाणिज्य मंत्री गोयल यांच्याकडे मागणी. छगन भुजबळांना 10 ते 12 दिवस थांबण्याचा फडणवीसांचा सल्ला. सागरवरील भेटीनंतर भुजबळ यांची माहिती. केंद्रातील समावेशावरून चर्चांना उधाण. पाचोड विभागात तुरीची आवक वाढल्याने दरात 1700 रुपयांची घसरण, शेतकरी चिंतेत. 9,000ऐवजी मिळाला 7,300चा दर. सन्मान योजनेतून शेतकऱ्यांना मिळणार 15,000 रुपये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची मोठी घोषणा. 1 रुपयात पीक विमा योजनेतून राज्यातील शेतकऱ्यांना 8,000 कोटी रुपयांची विम्याची नुकसान भरपाई देण्यात आली. मंत्र्यांना बंगले व दालनाचे वाटप. चंद्रशेखर बावनकुळेंना आधी दिलेला रामटेक बंगला पंकजा मुंडे यांना. आता बंगले वाटपावरून नाराजी. भाजप मंत्र्यांना बंगले तर शिवसेनेच्या मंत्र्यांना फ्लॅट, शिवसेना नेत्यांनी व्यक्त केली खंत. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, आजपासून मिळणार डिसेंबरचे पैसे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचा हप्ता याच महिन्यात दिले जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. भुजबळांवरून महायुतीत ठिणगी, मुख्यमंत्र्यांच्या भेटीने भाजपकडून स्वागत तर राष्ट्रवादीची भुजबळांवर टीका. बीडमध्ये उभारणार रेशीम धागा निर्मिती प्रकल्प, 2 प्रकल्पांना मंजुरी, आणखीन 2 प्रकल्प प्रतीक्षित. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.